त्या संस्था कशासाठी उभ्या केल्या, ते कुणी उभ्या केल्या संदीप? हे कारणच आहे की पवार साहेबांनी हे घडवले. मला त्यांनी, मी अध्यक्ष असताना सांगितलं होतं, सातारला, सोलापूरला, फलटणला जाताना नागणे सर ते म्हटले, विजयराव, त्यावेळेस मी अध्यक्ष होतो, साहेब मला आवाजव बोलत होते, म्हणले अध्यक्षपद आज ना उद्या जाईल. मनोहर भाऊ, मनोहरच आले का आपले, मोहन सर, अध्यक्षपद म्हणजे जाईल आज ना उद्या. आता बेल वाजवली की 4-5 शिपाई आहेत, सर बोला काय करायचं पाहिजे. उद्या काय, 5 वर्षांनी काय, 5 वर्षांनी आपण बेल वाजवल्यावर एक शिपाई आला पाहिजे, कुठेतरी लेखनिक आला पाहिजे. यासाठी स्वतःची संस्था निर्माण करा. आत्रे प्रतिष्ठानची त्यांनी स्थापना करून दिली. जाता जाता जेजुरीला म्हटले कॉलेज पाहिजे, जेजुरी सोन्याची नगरी, पण श्रीमंती ही शिक्षणातून येते हा विचार त्यांचा होता. भाऊराव पाटलांच्या शाळेत ते शिकलेत, फुले आंबेडकर शाहूंचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. त्यांनी सांगितलं जेजुरीला कॉलेज पाहिजे. आणि मी साहेब मुख्यमंत्री बाई, आणि मी सहज म्हणलं साहेब ते नियम असा आहे. ते म्हणले का नाही मागितलं इतके दिवस? म्हणलं साहेब नियम असा आहे की एका तालुक्यामध्ये एकच कॉलेज अनुदानित. मला म्हटले असं करा, एक कॉलेज आणि का हायस्कूल काढायचे असेल ना 2-4, <laughs> म्हणलं 2-4 म्हणजे नावच बोलत होते. म्हणलं येतो साहेब, 5-6 पत्र घेऊन या. आणि मी एका दिवशी <clears throat> Jejuri college, गुरोळी, पिंपळ, जीव आणि आष्टापूर, सतीशराव, 4 हायस्कूलची पत्र आणि एक कॉलेज पत्र घेऊन गेलो. मला पवार साहेबांच्याकडे जाताना शिपायांना त्यांनी सांगून ठेवलं असावं असं मला वाटतंय, कारण मला कधी थांबवलं नाही त्यांनी. मी गेलो की ते आत सोडायचे. सीएमच्या ऑफिसला जायची काही सोपी गोष्ट नव्हती, पण ते जग जाहीर झालेलं होतं की या माणसाला बंदी नाही. साहेब जेवता जेवता सुद्धा माझ्याशी बोलायचे. आणली का पत्र? म्हणले आणली, घ्या दे. वाचले नाही त्यांनी. विशेष बाब म्हणून मंजूर, कार्यारंभ द्यावा मंजूर. त्यांना माहिती होतं मी काय देतोय. 5 पत्रावर लिहिलं आणि त्याच्या सगळ्या मंजुरी आल्या. पुढच्या 2 महिन्यांनी मी गेलो आणि मग परत मी 8 दिवसांनी <coughs> महिन्यांनी गेलो, 2 महिन्यांनी साधारण त्यांनी मार्च मध्ये मला संजय राव पत्र दिली. मध्ये एप्रिल गेला, मेला गेलो. साहेब म्हणले कुठवर आली तयारी? म्हणजे 15 जूनला शाळा सुरू करायची ना कॉलेज शाळा, विठ्ठलराव. म्हणलं साहेब अजून नाही काय झालं. म्हणलं का? खरंच दुष्काळ होता त्यावेळेस, काय परिस्थिती होती, जीवर थोडंसं बऱ्यापैकी होतं पण बाकीची काही स्थिती चांगली नव्हती. म्हणलं साहेब नाही सुरू झालं, दुष्काळी भाग आहे, काही पैसे नाहीत आणि बेंचे बिंच घ्यायला कुठं काय आपले. म्हणजे परत येताना आण पत्र, पुन्हा 5, पुन्हा 5, आणि प्रत्येक पत्रावर 50-50 हजार रुपये दिले. आत्रे प्रतिष्ठान उभं केलं. ज्या काळात वर्गणी सुद्धा कोणी देत नव्हतं, कसं तरी संस्थांनी उभं राहिलं. आज आत्रे प्रतिष्ठानची आर्थिक उलाढाल 12 कोटीची आहे.
आणि मालमत्ता मोहन सर 80 कोटी रुपयाची. ही केवढी प्रॉपर्टी, 80 कोटीची मालमत्ता झाली. त्याला 40 वर्ष गेले, झिजावं लागलं, पण हे कोणाच्या आशीर्वादानं झालं? पवार साहेबांच्या. आणि म्हणून मला त्या सगळ्या आठवणी आहेत. फक्त राजकारण करणं याच्यासाठी पद वापरायचं म्हणजे अनेक आमदार मी असे पाहिले की त्यांनी फक्त कंपाऊंडच करायला वेळ ठेवला होता, बाकी आपल्या तालुक्यात कुणी घुसायचं नाही, कुणी यायचं नाही, मला विचारल्याशिवाय पुढे गावात जायचं नाही, या पद्धतीचं काम. पाणी हे ग्रॅव्हिटीने जातं. निसर्गाला सुद्धा त्यांचं मूळचं वळण दिलं पाहिजे, तसं न करता अण्णांनी किती छान सांगितलं. म्हणजे उताराचं पाणी चढावून यायचं आणि चढावरून मग खाली पाठवायचं. अण्णा, असली माणसं निवडून येतात आणि आपण निवडून देतो याचं वाईट आहे, दुर्दैव आहे आपलं. नेहमी लोकशाहीमध्ये ब्रिटिशांनी सांगितलंय की लोकप्रतिनिधी निवडून देताना लोकप्रतिनिधीला निवडून देणारा मतदार त्याच्या लायकीप्रमाणे प्रतिनिधी पाठवतो. आता कुणाला नाव ठेवावं बाप्पू, कुणाला नाव ठेवाव्या? आपण चुकतोय आणि त्याची फळं आपण बघतोय. आम्ही पुरंदर तालुक्यामध्ये पिसर्व्याच्या परिसरात जे पाणी पितोय यांना 70 लाख लोकांचा मैला जो वाहून येतो त्यातला पुरंदर उपसा आमच्या जमिनीत मुरलाय आणि त्यातलं पाणी बोरचं आम्ही पितोय. आज आमच्याकडे दर 8-4 दिवसांनी मला एक दोन एक दोन दसक्रिया करावी लागतात. काय कारण? किडनी फेल, हृदयविकार, पोटाचा विकार, बीपी वाढला, मधुमेह झाला. किती वाईट अवस्था आहे त्या 15-20 गावांची अवस्था आहे. एका बाजूला आम्ही निसर्गात संपन्न झालोय, आमची आर्थिक परिस्थिती बदलली, घरामध्ये माणसं राहतील का नाही अशी अवस्था आहे. हे मी आमदारांना सांगितल्यानंतर जे कुणी आमदार आज होते, मागचे होते, ते मला एका शब्दात म्हटले, योजना बंद आहे. म्हणलं हो बंद आहे. हो किती वर्ष झाली? म्हणलं 4-5 वर्ष झाली. एवढी काय करायचं? म्हणजे 25 गावात तिथं 50,000 माणसं पाणी पितात, तिथं काय अवस्था आहे पाहणारे लोकप्रतिनिधी आपल्याकडे आहेत. आणि म्हणून मला हे जाणवतं, मला नक्की वाटतं मी आमदार झालो असतो, माझा किती फायदा झाला असता याला महत्व नाही, तालुक्याला एक चांगला लोकप्रतिनिधी मिळाला असता, पवार साहेबांच्या अनुषंगानं काम करणार, चव्हाण साहेबांचे विचार राबवणारा. पण दुर्दैवानं ते घडलं नाही. माझ्या नशिबात ते नसावं, पण पुरंदर तालुक्याच्या नशिबात सुद्धा ते नव्हतं आणि त्याची खंत आपण बाळगतो. अध्यक्षपद मिळताना मला साहेबांचा आशीर्वाद मिळाला, मला सुप्रिया ताईंनी याच्यामध्ये जाणीवपूर्वक शिफारस केली. त्यांनी सांगितलं 6 महिन्यापूर्वी की विजय कोलत्यांनाच अध्यक्ष केलं पाहिजे, दुसरा पर्याय नाही. हर्षवर्धन पाटलांनी शिफारस केली, अशोक पवारांनी शिफारस केली, रोहित पवारांनी शिफारस केली, याच्यामध्ये जयंत पाटलांनी शिफारस केली.
अमोल कोल्ह्यांनी शिफारस केली, त्या गाळणीतून हे आलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं, या तालुक्यातले सुदामाप्पा, माणिकराव झेंडे पाटील, दत्ता आबा, बाजीराव नाना कुंजीर, बबूसाहेब माहूरकर, पुष्कराज, गौरीताई, बंडू काका तुम्ही होताच की, आम्ही कुठं नाही म्हणतोय, बंडू काका आहेत ना, बाजीराव नाना, बंडू काका, ह्या सगळ्यांनी मात्र एकमुखानी मागणी केली. जेव्हा एकमुखानी काही घडतं तेव्हा अशी पदं मिळतात. आणि तसं या सगळ्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. साहेबांचं वैशिष्ट्य आहे, साहेब एकदा वंदनाताईंनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं होतं की साहेब त्यांच्या चेहऱ्यावर तुमच्याबद्दल किती गोडी आहे किंवा तोंडाने कधी बोलत नाहीत विजय कोलते चांगला आहे, चांगलं काम करतो. साहेबांच्या फक्त चेहऱ्यावरती कळतं. आणि त्यांची भावना अशी होती की मी तर म्हणेलच, पण माझ्याशिवाय सगळ्यांनी म्हणावं आणि मग मी त्याला हो म्हणावं. आणि याच्यामध्ये कलाताई 6 महिने गेले, बाकी त्याला तसा काही फारसे अडथळा नव्हता, पण योग्य वेळ लागती आणि तशी ती वेळ आलेली आहे. माझी जबाबदारी काय आहे? मला वयाच्या 30व्या वर्षी पवार साहेबांनी 35व्या वर्षी उमेदवारी दिली आणि मी सांगितलं, साहेब मी कदाचित पराभूत होईल, कारण समोर दादा जाधवरावचं मी मुद्दाम आदराने उल्लेख करतो की ते लहान व्यक्तिमत्व नव्हतं. पुन्हा तालुक्यातली सगळ्या असणाऱ्या अडचणी शरदरावजी मला म्हटले, तू तर निवडून येणार आहेस, सीआयडीचा माझा रिपोर्ट आहे, LIBचा रिपोर्ट आहे, पण चुकून पडला तरी पुढे 25 वर्ष तू तालुक्याचं पुढारपण करशील, हे त्यांनी मला सांगितलं होतं. त्याचं कारण काय? निवडणूक लढवा. राजकारणात राहायचं असेल ना, मी पडल का, येईल का, जाईल का, मी ठराव याचा विचार करून आपल्याला नाही चालत, धडक दिली पाहिजे. बेलसर सारख्या ठिकाणी एनजी जगताप सारख्या एका मोठ्या नेतृत्वाच्या विरोधात हिमतीने हा तरुण मुलगा उभा राहिला, लोकांनी दिलं निवडून. आणि म्हणून मला असं वाटतं की बापूला केवढा त्रास झाला, पण बापूचा नाही जमलं, सुनबाईंना बापूच्या स्वरता पडेल सरपंच केलं. सुरेशराव तुम्ही तर सरपंच होता. या सोप्या गोष्टी नाहीत, पण लढलं पाहिजे. अण्णांच्या मिसेसने एकदा निवडणूक लढवली, अण्णा नाही निवडून आले, पण निवडणूक लढवणे, जनतेचा विश्वास पत्करणे आणि अनेक वर्ष सातत्य ठेवल्यानंतर पदावर जाणे अशी एक मोठी शृंखला आहे. त्याच्यामध्ये <clears throat> माझ्यासारख्याला ही संधी मिळाली. वयाच्या 35व्या वर्षी मी आमदारकी लढवली. जगदीश, वयाच्या 37व्या वर्षी मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो. 42 वर्षी परत मला जिल्हा परिषदेचं पद तिकीट दिलं. मी एकदा मार्केट कमिटी लढवली, संजयराव एकदा बँक लढवली. पण यश अपयशाचे कुणासाठी केलंय? पक्षांनी सांगितलं तुम्हाला लढलं पाहिजे. आणि एक काळ असा आलता की संचालकांना मतदान होतं बाई, संचालकांना, पण आदल्या दिवशी ते बदललं आणि मला निवडून येता आलं नाही. पण या गोष्टी पक्षासाठी केल्यामुळं पक्षाने त्याची दखल सातत 50 वर्ष ठेवणं हे काही सोपं नाही.